जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील कांदा प्रसिद्ध बाजार समिती म्हणजेच LASALGAO APMCचे कांदा बाजारभाव 27 जुलै 2024 रोजीचे. लासलगावमध्ये मोकळ्या कांद्याचे लिलाव असतात. आवक होती 300 नगाची. वाहनामध्ये 300 नग कांदा आवक आली होती, म्हणजेच अंदाजे 4900 क्विंटलपर्यंत आवक होती. बाजारभाव कमीत कमी कांद्याला 1500 रुपये प्रति क्विंटल असा कमीत कमी बाजारभाव पाहायला मिळाला, तर जास्तीत जास्त उच्चांकी 2900 रुपयापर्यंत आज कांदे विकले गेले. तर सरासरी 2650 रुपये, 2650 रुपये असे सरासरी बाजारभाव नाशिकमध्ये होते. धन्यवाद. व्हिडिओ आवडले असतील शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.